माझं नाव किरण आहे. प्रेमाने माझ्या गावकऱ्यांनी मला छोटी सावकारणी असं संबोधलं. मी तुम्हाला माझ्या काही वर्षापूर्वीच्या गोष्टी सांगू इच्छिते, जेव्हा माझे वडील जिवंत होते. मी माझ्या तीन भाऊंची एकटी बहीण होती. माझ्या जन्माच्या वेळीच माझी आई मला सोडून गेली होती. त्यानंतर माझ्या वडिलांनी माझी काळजी घेतली. आमच्याकडे खूप सारी जमीन जुमला होता, जो माझ्या पूर्वजांच्या काळापासून आमच्याकडे होता. माझे वडील अत्यंत समजदार व्यक्ती होते, ज्यांनी संपूर्ण गावाला आपल्या तळहातात धरले होते. असं नाही की माझे वडील गावकऱ्यांवर हुकूम चालवायचे, तर ते त्यांच्या मदतीसाठी नेहमी तयार होते. गावातील प्रत्येक व्यक्ती आपल्या समस्या घेऊन माझ्या वडिलांकडे जात असे. पैशांपासून ते गावातील प्रत्येक व्यक्तीच्या हक्कासाठी माझे वडील नेहमी योग्य निर्णय घेत असत. त्यांनी त्यांच्या निर्णयामुळे कधीही कोणालाही निराश केले नाही. गावातील सर्व लोक त्यांना सावकारजी म्हणत आणि त्यांना संपूर्ण गावाचा सरपंच मानत. हेच कारण आहे की माझ्या वडिलांच्या निर्णयाशिवाय गावात एक पानही हलत नव्हतं. त्यांच्या निर्णयांना दगडावरची रेष मानली जात असे आणि ते जे काही निर्णय घेत असत तो गाव आणि गावातील सर्व लोकांसाठी योग्य असे. जेव्हा मी तरुण झाली तेव्हा वडिलांना माझ्या लग्नाची खूप चिंता झाली. आम्ही ज्या गावात राहत होतो तिथे मनठळक परंपरांचे वातावरण जास्त होते. त्यावेळी मला फारशी समज नसल्यामुळे वडिलांनी जे सांगितले तेच मी केले. घरातले सर्वात समजदार सदस्य म्हणून मी पूर्णपणे माझ्या वडिलांप्रमाणेच होते. माझे तीन भाऊ माझ्यापेक्षा मोठे होते, पण त्यांना वडिलांच्या ताकदीचा अंदाज नव्हता आणि ते पूर्वजांच्या परंपरांचं पालन करणं शिकले नव्हते. आमच्या गावात मोठ्या जमीनदारांच्या घरातून आणि शहरातून प्रस्ताव आले होते. मी घरातील वातावरण उत्तम प्रकारे सांभाळलं होतं, पण वडिलांच्या निधनानंतर त्यांची गादी त्यांच्या पुत्रांनी सांभाळावी असं होतं. परंतु माझे तीनही भाऊ खूप बेजबाबदार होते. मोठ्या भैयाने घरातील आणि बाहेरील गोष्टीत हस्तक्षेप केले नाही, तर छोटे भाऊ मित्रांमध्येच गुंतले होते. वडिलांनी त्यांना समजावून सांगितलं, पण ते काहीच समजले नाहीत. ते अत्यंत गैरजबाबदार होते आणि वडिलांची गादी चांगली प्रकारे सांभाळू शकत नव्हते. वडिलांना अशी अपेक्षा होती की जशी त्यांनी गावाला चांगली प्रकारे सांभाळलं आहे तसेच त्यांचे पुत्र आणि पुढच्या पिढीनेही गावाचे वातावरण कायम ठेवलं पाहिजे. पण तीन भाऊंच्या स्थितीला पाहून वडील खूप कन्फ्यूज होते. त्यांना वाटत होतं की एक दिवस त्यांची मुलगी लग्न करून सासरच्या घरात जाईल. पुत्र गैरजबाबदार आहेत, तर नंतर गादी कोण सांभाळणार, कोण योग्य निर्णय घेणार? त्यामुळे माझ्या वडिलांनी एक निर्णय घेतला. त्यांनी विचार केला की आपल्या मुलीचे लग्न घरातल्या कोणासोबत करावे, ज्यामुळे ती गावातच राहील आणि घरातच राहून चांगल्या प्रकारे गादी सांभाळेल. पण मला हे आश्चर्यकारक वाटले की घरात अखेरीस असा कोण आहे ज्याच्याशी वडिलांनी माझे लग्न करायचे ठरवले होते. या सत्याचा सामना मला त्यावेळच्या दिवशी झाला जेव्हा माझे लग्न होणार होते. पंडितजींना बोलवून सर्व तयारी पूर्ण केली गेली होती आणि मला वधू बनवले गेले होते. फक्त विधींची उर्वरित कामे बाकी होती. माझ्या लग्नाच्या दिवशी मला मंडपात नेले, जो आमच्या घरच्या बागेत तयार केलेला होता. बागेत घेऊन गेल्यावर मला समजले की माझे लग्न कोणाशी नाही तर आमच्या बागेतल्या एका आंब्याच्या झाडासोबत केले गेले आहे. हे ऐकून मी स्तब्ध झाले. मला विश्वासच बसत नव्हता की वडील माझे लग्न एका आंब्याच्या झाडासोबत करत आहेत. मी वडिलांशी याबद्दल तक्रार केली आणि विचारले की तुम्ही अशी गोष्ट आपल्या मुलीच्या बाबतीत का करत आहात?
ते म्हणाले, बेटी, वाईट मानू नकोस. ही आपल्या गावाची एक खूप जुनी परंपरा आहे. जे लोक त्यांच्या मुलीपासून दूर होऊ इच्छित नाही आणि त्यांना घरातच ठेवू इच्छितात, ते त्यांच्या मुलींचे लग्न घरातील अशा झाडासोबत करतात जे सर्वात अधिक फळे देत असते. हे झाड आपल्या बागेतले एक असे झाड आहे जे सर्वात जास्त आंबे देत आहे. त्यामुळेच आम्ही तुझे लग्न यासोबत करत आहोत. यासोबत लग्न केल्यामुळे तुझे जीवन सुखी राहील. तू या घरात राहणार आहे आणि आम्हाला हे ठाऊक आहे की तू एक चांगली आणि समजदार सावकारीण आहे. तुझ्या वडिलांच्या जागी तू या गादीला सांभाळणार. मी म्हटले, बाबा, पण मी असे कसे करू शकते? मी तुमची जागा घेऊ शकत नाही. वडील म्हणाले, तू जाणते ना की तुझे तीनही भाऊ किती गैरजबाबदार आहेत. मी त्यांना माझी जागा देऊ इच्छित नाही जी आपल्या पूर्वजांनी सुरू केली आहे. तुझ्या भाऊंना काहीच माहिती नाही. त्यांना गावाच्या निर्णयांचे कसे व्यवस्थापन करावे हे देखील माहीत नाही. मी पाहिले आहे की तू पूर्णपणे माझ्यासारखी समजदार आहे. माझी गादी तुझ्यापेक्षा चांगलं कोणीही सांभाळू शकणार नाही. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे की तू गावाचा विकास करूनच राहशील. माझ्यानंतर तू गाव सांभाळशील. मी बाबांना म्हटले, बाबा, अजून तुम्ही आहात आणि गादी सांभाळत आहात, मग तुम्ही मला या झाडासोबत लग्न करून गादी का सोपवत आहात? वडील म्हणाले, माझ्या वयोमानानुसार मला माहीत नाही की मी या जगात किती काळ राहीन, पण जाण्यापूर्वी मला हे काम करणं खूप आवश्यक आहे. तू माझी मुलगी वचन दे की तू गावातील प्रत्येक व्यक्तीला मदत करशील, गावाच्या विकासात हातभार लावशील आणि तुझ्या निर्णयामुळे कोणालाही नुकसान होऊ नये. तुझा निर्णय गावातील प्रत्येक व्यक्तीसाठी असा असावा की त्याच्या आयुष्यात बदल घडावा. गावातील प्रत्येक व्यक्ती आनंदी राहील आणि त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आपल्या गावात समृद्धी येईल. माझ्या वडिलांनी सांगितले की असेच असावे आणि मी पिताजींना वचन दिले की मी तुम्हाला कधीही निराश करणार नाही. मी आश्वस्त केले की तुमच्यामुळे लोकांना जसा फायदा झाला आहे तसाच फायदा तुमच्या मुलीमुळेही होईल. वडिलांच्या सांगण्याप्रमाणे मी एका झाडाशी लग्न केले होते आणि सर्व विधी पूर्ण झाले होते. आता मी या घरात केवळ घराची मुलगी नव्हे तर घराची सून देखील बनले होते. माझे नाते त्या झाडाशी जोडले गेले होते आणि वडील जिवंत होते. त्यांनी गावातील सर्व जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे सांभाळल्या होत्या, पण आता ते आजारी पडले होते आणि त्यांना गाव आणि गावातील लोकांची खूप काळजी होती. मी त्यांना समजावून सांगितले की सर्व काही ठीक होईल, काळजी करू नका. मी वडिलांची खूप काळजी घेतली, तरीही ते वाचू शकले नाहीत. मृत्यूपूर्वी त्यांनी सर्व जमीन जुमला आम्हा चार भावंडांच्या नावे केला. आमच्यात समान प्रमाणात जमीन आणि काही वडिलांच्या हवेल्या होत्या, ज्या त्यांनी मरण्यापूर्वी आमच्याच नावे केल्या. पण ज्या हवेलीत आम्ही सर्व राहत होतो ती हवेली वडिलांनी फक्त आणि फक्त माझ्या नावावर केली होती. ते इच्छित होते की मी त्या हवेलीतून कधीही न जावे, म्हणूनच त्यांनी माझं लग्न त्या झाडाशी केलं होतं. त्यामुळे मी त्या घरात राहूनच राहू शकते. सकाळी आणि संध्याकाळी त्या झाडाजवळ जाऊन वेळ घालवायचे, कारण ते आता माझा पती होते. एक दिवस असे घडले की वडील आम्हाला सोडून या जगातून निघून गेले. वडिलांच्या मृत्यूनंतर मला सर्वाधिक दुःख झाले, कारण माझे माझ्या वडिलांवर खूप प्रेम होते.
माझे तीन भाऊ त्यांच्या त्यांच्या जीवनात रमले होते. वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांना फारसा फरक पडला नाही. माझ्यासोबत संपूर्ण गावाने वडिलांच्या मृत्यूचा शोक व्यक्त केला. सर्वांच्या डोळ्यात अश्रू होते, कारण सर्वांना हे माहीत होते की वडील नेहमीच लोकांसोबत चांगले वागले. त्यांनी कधीच कुठल्या व्यक्तीसोबत वाईट वागणूक केली नाही आणि कोणाचेही वाईट होऊ दिले नाही. वडिलांच्या उपस्थितीत गावात कधीही कोणतीही अडचण आली नव्हती. वडिलांनी मरण्यापूर्वीच घोषित केले होते की त्यांचे उत्तराधिकार त्यांच्या मुलीला मिळतील. वडिलांच्या मृत्यूनंतर गावातील लोकांनी मला त्या गादीवर बसवण्यासाठी सांगितले. वडिलांच्या जागी मी त्यांच्या गादीवर बसले आणि गावाच्या सर्व जबाबदाऱ्या माझ्या हातात घेतल्या. गावातील प्रत्येक चांगल्या वाईट निर्णयात मी सहभागी होऊ लागले. ज्या रस्त्यावरून मी जात असे, गावचे लोक छोटी सावकारणी की जय हो असे नारे देत. लोकांनी वडिलांना जसे की प्रेम दिले होते त्यापेक्षा कितीतरी जास्त प्रेम ते मला देत होते. मी नेहमीच इच्छित असे की मी वडिलांची इज्जत कायम ठेवू. म्हणूनच मी गावातील लोकांची वडिलांसारखीच मदत सुरू केली. गावात कोणतीही अडचण निर्माण झाल्यावर लोक माझ्याकडे येऊ लागले. माझ्याकडे एक सोळा वर्षीय मुलगी आली, जिने अद्याप लग्न करायचे नाही असे म्हटले होते, पण तिच्या पालकांनी तिला गावातील एका मुलासोबत विवाह ठरवून दिला होता. ती मुलगी माझ्याकडे आली तेव्हा ती रडत होती आणि माझ्या पायात पडून म्हणाली, छोटी सावकारणी, माझ्यावर अन्याय होऊ देऊ नका. माझे पालक मला जबरदस्तीने लग्न करत आहेत. मला लग्न करायचे नाही, मला शिकायचे आहे. आपल्या गावात शाळा नाही, म्हणून मी शहरात जाऊन पाचवीत शिकते. पाचवी संपल्यानंतर त्यांनी मला घरात बसवून ठेवले. कृपया माझे लग्न होऊ देऊ नका. मी शिक्षण मिळवून काहीतरी योग्य बनू इच्छिते. त्या मुलीची गोष्ट ऐकून मला आनंद झाला, कारण ती शिक्षणासाठी गंभीर होती. मी विचार केला की आमच्या गावात शाळा नाही आणि आजही मुलगी शिक्षणाची मागणी करत आहे, त्यामुळे इतर मुलींच्या मनात शिक्षण घेण्याची इच्छा असणारच. मी स्वतः शिक्षण मिळवू शकले नाही, पण त्या दिवशीच ठरवले की मी गावात एक शाळा सुरू करणार. ज्या मुली शिक्षण पूर्ण करणार आहेत त्यांच्यासाठी शाळा असावी हे मी ठरवले. मी त्या मुलींच्या पालकांना बोलावून सांगितले की तिचे लग्न त्या वेळेपर्यंत होऊ नये जोपर्यंत ती स्वतः तयार नाही. जर तुमची मुलगी शिक्षण घेऊ इच्छिते तर तुम्ही तिचे लग्न का करत आहात? मुलींच्या कमी वयात लग्न करणे ही आपल्या गावाची परंपरा आहे, असे त्या मुलीच्या वडिलांनी सांगितले. मी म्हटले, पण मला ही परंपरा बदलायची आहे. मुलींना त्यांच्या इच्छेनुसार जीवन जगण्याचा पूर्ण हक्क आहे. ज्या मुलींना लग्न करायचे नाही आणि शिक्षण घेऊन काहीतरी बनू इच्छितात त्यांच्या या स्वप्नांना मी पूर्ण समर्थन देईन. मी गावात दोन सरकारी शाळा सुरू करण्याची घोषणा केली आणि शहरातून मोठ्या इंजिनियर्स आणि आर्किटेक्ट्सना बोलावले की त्यांनी आमच्या गावातील जमिनीवर मोठ्या शाळा बांधाव्यात. मी गावातील रस्त्यांची स्थिती देखील पाहिली, जी अत्यंत खराब झाली होती. मी त्या रस्त्यांचेही काम करून घेतले. माझ्या गावाचा विकास करणे मला आवश्यक होते. गावातील वीज व्यवस्था खूपच खराब होती, म्हणूनच मी शहरातील काही लोकांबरोबर बैठक करून गावात चोवीस तास वीज सुविधा देण्याचे वचन दिले. गावकऱ्यांना पूर्ण विश्वास होता की मी माझे वचन पूर्ण करेन. गावात मी पाण्याची पूर्ण व्यवस्था केली. लोकांच्या घरांमध्ये पाणी फिटिंग केले. वीज व्यवस्था सुधारली. नाले आणि रस्त्यांचे काम केले. शेतकऱ्यांना कमी व्याजावर कर्ज दिले, ज्यामुळे ते शेती करून आपले पालनपोषण करू शकले. मी गावात एक सरकारी हॉस्पिटल उभारण्याची योजना बनवली होती, कारण गावातील लोकांना उपचारासाठी शहरात जावे लागत होते आणि त्यामुळे त्यांचा वेळ व पैसाही खर्च होत असे.
त्यामुळे गावात मुफ्त इलाजासाठी एक सरकारी हॉस्पिटल असावे असे मला वाटले. मी एकाच वेळी अनेक गोष्टी केल्या, ज्यामुळे गावकऱ्यांना आनंद झाला आणि त्यांना खूप सुविधा मिळाल्या. गावात कमी वयाच्या मुलींच्या लग्नाचा परंपरेचा नियम बदलला. आता मुलीच्या इच्छेशिवाय तिचे लग्न होऊ शकत नव्हते. जोडीदार एकमेकांना आवडतात आणि त्यांचे पालक या संबंधातील तपासणीत समाधानी असतात तर त्यांचे लग्न करता येईल. या प्रकारे गावात माझेच वर्चस्व होते. माझ्या हवेलीच्या समोर बरेच एकर जमीन होती आणि मी त्या जागी एक हॉस्पिटल बांधण्याची योजना केली. त्यामुळे मी त्या कामाचा ठेका दिला होता. माझ्या भावांना या कामात खूपच आनंद झाला, कारण सामान्यतः त्यांना माझ्या किंवा वडिलांच्या कामाची पर्वा नव्हती, पण गावातील लोक माझ्या कामाचे स्तुतिपाठ करत असत. त्यामुळे तेही गर्वाने म्हणायचे की ती आमची बहीण आहे. काही वेळातच गावात हॉस्पिटल बांधण्याचे काम सुरू झाले. दोन वर्षात गावाने मोठी प्रगती केली आणि प्रत्येक प्रकारच्या सुविधांनी सुसज्ज झाले. माझ्या हवेलीच्या समोरचं हॉस्पिटल अजून पूर्ण झालेलं नाही, कारण ते बनतच आहे. म्हणून मी त्यावर काम सुरू ठेवले. हवेलीच्या बाहेर बागेत बसून मी लोकांची अडचणी ऐकायचे आणि त्यांना मदत करायचे. मदतीसाठी लोक पहाटेच माझ्या घराच्या बाहेर उभे राहायचे. जेव्हा मी बाहेर जात असे तेव्हा लोक नारे मारायला लागायचे आणि मी बसल्यावर ते सर्व लोक बसायचे. नंतर एक एक करून ते मला त्यांच्या समस्या सांगायचे. ज्यांच्या समस्या होत्या त्या मी झटपट सोडवून टाकायचे, कारण माझ्याकडे सर्व काही उपलब्ध होते. कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती. पैशांची मदत करणे आवश्यक असेल तर मी पैसे देत असे आणि घरातील वादविवाद समजून बुजून सोडवायचे. मी गादीवर बसून तीन वर्ष पूर्ण झाले होते आणि तीन वर्षात मी गाव पूर्णपणे बदलून टाकले होते. गावातील सर्व लोक विकासामुळे खूप आनंदी होते, कारण जवळपास सर्वच कामे आता आपल्या गावातच होऊ लागली होती. हॉस्पिटल बांधल्यानंतर मी शहरातील मोठ्या डॉक्टरांना त्या रुग्णालयात नियुक्त केले, ज्यामुळे गावातील लोकांचे चांगले उपचार होऊ शकले. सरकारी शाळा सुरू झाल्या, मोबाईल नेटवर्क सुरू झाले, लोकांनी घराघरात टी व्ही बसवले आणि डिश कनेक्शन घेतले. पाण्याची समस्या दूर झाली आणि प्रत्येकाने घराघरात पाणी कनेक्शन घेतले. त्यामुळे लोकांना नदीवर जाऊन पाणी भरावे लागत नव्हते. अशा प्रगतीचा विचार करून मला आनंद झाला. मुलींसाठी मी वेगळ्या शाळा आणि कॉलेजची स्थापना केली होती, तर मुलांसाठी वेगळी शाळा आणि कॉलेज उभारली होती. मी वडिलांचे वचन पूर्ण केले. आमच्याकडे बरीच जमीन होती, ज्यावर शेतकरी शेती करून आपले पालनपोषण करत होते. मी गावाच्या काही भागात अनेक फॅक्टरीची स्थापना केली, ज्यामुळे गावकऱ्यांना व्यवसाय मिळाला. काहीच वर्षात आमच्या गावाने मोठी प्रगती केली. माझ्या हवेलीच्या समोर असलेले हॉस्पिटल बांधण्याचे काम सुरू झाले होते आणि त्या कामात बरेच इंजिनियर आणि आर्किटेक्ट काम करत होते. मी शहरातील त्या विशिष्ट लोकांपासून काम करवले, जे कमी वेळात अधिक कार्य पूर्ण करत होते. मी सुंदर होती आणि गावातील सर्व लोक माझ्या कामाचे फॅन झाले होते. मला गावकऱ्यांचा आनंद पाहून दिलासा मिळत होता. पण मी काही दिवसांपासून एक गोष्ट नोटीस करत होते. शहरातील काम करणाऱ्या लोकांच्या टीममध्ये एक युवक मला बारकाईने पाहत होता. आजवर कुणीही इतकी हिंमत केली नव्हती की मला थेट बघावे, कारण सर्वांना माहीत होते की मी सावकारजींची मुलगी छोटी सावकारणी आहे आणि माझे लग्न झाले आहे. त्या व्यक्तीच्या नजरांचा अनुभव मला खूप अशुद्ध वाटत होता, कारण मी हवेलीच्या बाहेर कुठल्याही कामासाठी जात असताना हा मला आपलं काम सोडून बारकाईने बघत असे. रात्रीच्या वेळी मी टीमला बोलावून हॉस्पिटलच्या बांधकामाची सर्व माहिती घेणं चालू ठेवायचे. त्यात हा तरुण देखील होता.
आणि तो मला खूप बारकाईने बघत असे. शहरातून आलेला असल्यामुळे तो मला नेहमीच निरीक्षण करत असे आणि जेव्हा मी त्याच्याकडून काही विचारायचे तेव्हा तो एका विचित्र दुनियेत हरवलेला असायचा. एक दिवस मी त्याला पर्सनली भेटण्यासाठी माझ्या हवेलीत बोलवले. मला विचारायचे होते की तो मला असे का बघतो. जेव्हा त्याने माझ्या बोलवणीनुसार माझ्यासमोर येऊन बसला तेव्हा मी त्याला विचारले, तुला माहीत आहे ना की मी कोण आहे? त्याने उत्तर दिले, होय, मला माहीत आहे. आपण या गावातील सर्वात प्रसिद्ध व्यक्ती आहात, ज्यांना गावकऱ्यांनी खूप मान दिला आहे. आपल्या परवानगीशिवाय गावात एक पानही हलत नाही. आपल्या कामामुळे गावचे सर्व लोक आपले आभारी आहेत. मी प्रत्येकाच्या तोंडून आपली स्तुती ऐकतो, पण तुम्हाला पाहिल्यानंतर मला खात्री झाली आहे की तुम्ही वास्तवात स्तुतीला पात्र आहात. जितके उत्तम तुम्ही काम करता तितकेच सुंदर तुम्ही बनवले गेलात. मला माफ करा छोटी सावकारणी, मी एक अडाणी व्यक्ती आहे जो प्रत्येक गोष्ट थेट सांगतो. मला गोष्टी वळवून सांगता येत नाही. आज आपण मला पर्सनली बोलावले आहे तर मी तुम्हाला सांगतो की मला तुम्ही आवडायला लागले आहात. मी तुम्हाला पसंत करतो आणि तुमच्याशी लग्न करू इच्छितो. मला तुमची जमीन जुमला धनसंपत्ती काहीच आवडत नाही. फक्त तुमचा सहवास पाहिजे, कारण मी माझ्या जीवनात अशी आत्मसन्मानित आणि सुंदर मुलगी पाहिली नाही. आमच्या शहरातील मुली नोकऱ्या करतात, पोलीस, डॉक्टर किंवा वकील बनतात, पण तुम्ही जशी राजगादी सांभाळता आणि पूर्ण गावाचा विकास करत आहात अशी मुलगी मी अजून पाहिली नाही. तुम्ही अत्यंत बुद्धिमान आहात आणि अशी व्यक्ती सापडणे कठीण आहे, ज्यामुळे मी तुम्हाला माझी पत्नी बनवू इच्छितो. तुम्ही माझ्याशी लग्न कराल का? माझ्या जाणीवेत तुम्हाला हे सांगायला हवे असं नाही, पण मला एक अंधविश्वास माहीत झाला आहे जो मी तुम्हाला सांगू इच्छितो. हा अंधविश्वास खूप मोठा आहे. इतक्या समजदार असतानाही तुम्ही लोकांच्या अशा मनगडत गोष्टींमध्ये कशा फसू शकता? मी म्हटले, तुला काय सांगायचे आहे? तुझा बोलण्याचा काय उद्देश आहे? तो म्हणाला, माझ्या माहितीप्रमाणे तुमचे लग्न एका झाडासोबत झाले आहे. मी अनेक दिवसांपासून तुमच्याशी बोलण्याची इच्छा धरली होती, पण मला धाडसाची कमी होती. ज्या दिवशी मी तुम्हाला पाहिले तुम्ही माझ्या स्वप्नात येत आहात आणि तुमचा चेहरा माझ्या डोळ्यांसमोर फिरतो. पण मी ठरवले आहे की मी तुम्हाला माझ्या नशिबात आणूनच राहीन. मी ऐकले आहे की तुमचं लग्न झालं आहे, त्यामुळे मी विचार केला की मला मागे हटावे, कारण तुमची आणि माझी तफावत आहे आणि तुम्ही कधीच माझ्याशी लग्न करण्यास तयार होणार नाही. पण जेव्हा मला समजले की तुमचं लग्न कोणासोबत नाही तर झाडासोबत झालं आहे, तेव्हा मी ठरवले की मी तुम्हाला या अंधविश्वासातून बाहेर काढणारच. झाडासोबत लग्न केल्यानंतर तुम्ही तुमचे संपूर्ण आयुष्य त्याच्यासाठी समर्पित करू शकत नाहीत. प्रत्येक व्यक्तीला एक साथीदार आवश्यक असतो आणि मला वाटतं की तुम्हाला माझ्यापेक्षा चांगला साथीदार मिळू शकत नाही. मी ओळखतो की मी एक साधा आर्किटेक्ट आहे, पण माझ्या कुवतीनुसार तुम्हाला उत्तम प्रकारे सांभाळीन. या जगात मी काहीच मागितले नाही आणि माझे आई वडीलही नाहीत. पण ज्या दिवशी तुम्हाला पाहिले तेव्हा मन फक्त हेच म्हणते की तुम्हाला प्रत्येक क्षण पाहत राहावे.
मी म्हटले, तुम्ही पागल आहे का? तुम्ही काय बोलता आहात? तो म्हणाला, तुम्हाला पाहून तर मी सगळे धाडस गमावले आहे. त्याच्या बोलण्याने मला काहीच समजत नव्हते. म्हणून मी माझ्या दोन नोकरांना बोलावले आणि त्यांना सांगितले की याला उचलून बाहेर फेकून द्या. ते दोन्ही नोकर त्याच्या जवळ गेले तर तो म्हणाला, मला हात लावू नका, मी स्वतःच बाहेर जाईल. तो म्हणाला, एकदा विचार करा की मी काय सांगत आहे. संपूर्ण आयुष्य तुम्ही या झाडासोबत घालवू शकत नाहीत. व्यक्तीला आयुष्य जगण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीच्या साथीची आवश्यकता असते आणि तुम्हाला माझ्यापेक्षा चांगला साथीदार मिळणार नाही. मी नोकरांना काहीच बोलले नाही, पण त्यांनी त्याला हवेलीतून बाहेर टाकले. त्याच्या निघाल्यानंतर मी खोल विचारात पडले आणि विचार करू लागले की या तरुणाला इतकं धाडस कसं मिळालं की त्याने माझ्या हवेलीमध्ये घुसून मला अशी मोठी गोष्ट सांगितली. हा तरुण खरोखरच आत्मसन्मानित आहे. अशा धाडसी तरुणाला मी आजवरच पाहिले नाही. मी विचार केला की जर हा एक दोन वेळा माझ्या नोकरांच्या माराशी सामना करेल तर त्याच्या मनातून प्रेमाचं भूत निघून जाईल. हे विचार करून मी माझं मस्तक हलवलं. हॉस्पिटलच्या कामात असताना तो पुन्हा माझ्याशी बोलण्यासाठी आला आणि म्हणाला, तुम्ही माझ्याबद्दल काय विचार केला आहे छोटी सावकारणी? मी म्हटले, तुला असे वाटते का की मी तुला या गावातून हकलून द्यावे? तुला नाही माहिती की माझ्या एका इशाऱ्यावर गावकरी तुझे काम तमाम करू शकतात. म्हणून अशी कृत्य करू नको की मला कठोर निर्णय घेण्याची गरज पडो. त्याने उत्तर दिलं, मला लोकांच्या मारण्याचं काहीही आशा नाही. जर तुम्ही म्हणालात की मी गाव सोडून जाऊ तर मी सोडून जाईन, पण तुम्ही स्वतः विचार करा की तुमच्या वडिलांनी तुमच्यावर किती अन्याय केला आहे. एखाद्या झाडाशी लग्न करणे शक्य आहे का? असं होऊ शकत नाही. मी उत्तर दिलं, तुम्ही माझ्या वडिलांच्या निर्णयाला चुकीचं ठरवण्याची हिंमत कशी केली? तितक्यात माझे मोठे भाऊ तिथे आले आणि विचारले की काय घडत आहे. मी त्यांना सांगितलं की हा मुलगा माझ्याशी लग्न करण्याचे स्वप्न बघत आहे. माझ्या तिघं भाऊंनी त्या मुलाला इतकं मारलं की त्याचं रक्त वाहू लागलं आणि तो अधमरा झाला. मी माझ्या भाऊंना इशारा केला की त्याला जिवंत राहण्याची आवश्यकता आहे, फक्त त्याला समजून घेणं गरजेचं आहे. माझ्या भाऊंनी हात थांबवला. मी त्याला सांगितलं, उद्यापासून तुला इथे काम करण्याची गरज नाही. तुम्ही समजत नाही की तुम्ही किती मोठा अपमान केला आहे, ज्याची माफी नाही. तो गाव सोडून गेला आणि मला असं वाटलं की त्याच्या मनातून प्रेमाचं वेड उतरलं असेल. पण नंतर माझ्या मनात विचार आला की एक दिवस माझ्या भाऊंची लग्न होतील, ते त्यांच्या कुटुंबासोबत खुश राहतील आणि त्यांचे मुलं असतील. पण मी कुणाच्या आधारावर जीवन काढेल? माझे माता पिता या जगात नाहीत. हा मुलगा काही प्रमाणात योग्य बोलतो. मी हे विचार आपल्या मनातून काढून टाकण्याचा प्रयत्न केला आणि विचार केला, माझ्या वडिलांनी माझ्या झाडाशी लग्न केल्यामुळे मी इतरत्र जाऊ शकणार नाही आणि हवेली व गावाची देखरेख करू शकेन. मला त्या मुलाच्या बोलण्यात येऊ नये. मी पुन्हा या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. पुढच्या दिवशी मी माझ्या गाडीत बसून शहरात जात असताना अचानक काही लोकांनी माझ्यावर हल्ला केला. ते माझ्या गावच्या शेजारच्या गावातील लोक होते, जे माझ्या गावाच्या विकासावर जळत होते, कारण ते पूर्वीचं माझ्या वडिलांचे शत्रू होते. त्यांनी माझ्या गार्ड्सवर हल्ला केला. तेव्हाच तो मुलगा आला आणि त्याने गार्ड्सची मदत केली. त्याने गुंडांना मारायला सुरुवात केली आणि मला सुरक्षित ठेवले. त्याची हिंमत मला खूप आवडली. त्या दिवशी त्याने माझ्या मदतीनंतर तेथून जाऊन गेला. पण दोन दिवसांनी तो पुन्हा गावात आला आणि त्याने माझ्यासमोर हात जोडून हेच सांगितलं, छोटी सावकारणी, तुम्ही तुमच्यासोबत खूप अन्याय करत आहात. तुम्ही सर्वांबद्दल विचार करता, पण तुम्ही स्वतःबद्दल कधीच विचार केला नाही. विचार करा की एक निर्जीव वस्तू तुमच्यासोबत संपूर्ण जीवन कसे घालवू शकते? हा झाड तुमच्याशी बोलू शकते का? हा तुमच्या सुखदुःखात तुमचा साथी होऊ शकतो का? हा तुमच्या आजारपणात तुमचा साथ देऊ शकतो का? हे शक्य नाही. छोटी सावकारणी, मी तुम्हाला खूप पसंत करतो. तुम्ही लोकांच्या निर्णयाची अंमलबजावणी करता. लोक त्यांच्या घरातील समस्यांसाठी तुमच्याकडे येतात आणि तुम्ही त्या सोडवता. मीही माझी समस्या तुमच्याकडे घेऊन आलो आहे. कृपया माझं मन तोडू नका. मला स्वीकारा. मी तुम्हाला या जगातील सर्व सुख देईल. जे तुम्ही सांगाल तेच मी करेल. मी खूप शिकलेला आहे, पण कृपया तुम्ही तुमच्या जीवनाला खराब करू नका. तुम्ही तुमच्या हाताने तुमच्या भविष्याची नासधूस करत आहात. मी त्याला सांगितलं, दोन दिवसापूर्वी तुम्ही आमची मदत केली त्यासाठी तुमचं मनपूर्वक आभार. पण कृपया मला मजबूर करू नको की मी तुझ्या विरोधात काही कठोर निर्णय घेऊ. त्याने माझ्या बोलण्याचा आदर केला नाही. तो माझ्यासमोर खूप विनवणी करत होता. मला त्याच्या बोलण्याची काहीच पर्वा नव्हती, म्हणून मी त्याला आजही नोकरांसोबत बाहेर काढून टाकलं. काही दिवस तो परत आला नाही, पण नंतर काही वेळाने तो पुन्हा आला. गावकरीही त्याच्यापासून त्रस्त झाले होते, कारण तो मला त्रास देत होता. त्यामुळे त्याने त्याला गावात घुसण्यापूर्वीच मारहाण केली. पण मला आश्चर्य वाटत होतं की तो कोणता व्यक्ती आहे ज्याला माझी आणि माझ्या भाऊंची, गावकऱ्यांची आणि माझ्या नोकरांचा मार सहन करूनही माझ्याशीच प्रेम आहे. मला त्याचं प्रेम इतकं अनोखं वाटत होतं. त्यावेळी माझ्या मोठ्या भाऊने सांगितलं की त्याला लग्न करायचं आहे. ते गावच्या सरपंचाच्या मुलीवर प्रेम करत होते आणि मी त्याच्या लग्नाची तयारी केली. घरात वहिनी आली आणि मला आनंद झाला. मी त्यांच्या जीवनात हस्तक्षेप करत नव्हते, पण भाऊ आणि वहिनी खूप खुशीत होते आणि वहिनी त्यांची खूप काळजी ठेवत होती. काही दिवस निघाले, पण तो मुलगा परत आला नाही. मला असं वाटलं की आता त्याच्यावरचा प्रेमाचं भूत उतरलं असावं, पण तो पुन्हा रिकवर झाल्यावर माझ्याजवळ परत आला आणि त्याचं म्हणणं होतं, छोटी सावकारणी, माझ्याशी लग्न करा, मी तुम्हाला खूप खुश ठेवेल. पण यावेळेस मला माझ्या वहिनीचे वागणे अजिबात आवडले नाही, कारण जेव्हा त्या मुलाने माझ्या हवेलीत येऊन हे सांगितले तेव्हा वहिनीने माझ्यावर आरोप लावण्याचा प्रयत्न केला. वहिनी म्हणाली की गावातील सर्व लोकांनी तुझ्यावर जादू केली आहे आणि गावाचे मुद्दे सोडवताना तू स्वतःच्या समस्यांवर लक्ष देत नाही. वडिलांनीही तुला असे संस्कार दिले का? वहिनीचे बोलणे ऐकून भाऊही तिच्याच सारखा संवाद करायला लागला. मला हे लक्षात आले की कुणीही आपले नसते. त्या मुलाचे नाव अमित होते. मी त्याला त्या दिवशीही माझ्या नोकरांनी धक्के देऊन गावातून बाहेर काढले. पुढच्या दिवशी जेव्हा तो पुन्हा गावात आला तेव्हा गावकऱ्यांनी त्याला अत्यंत वाईटपणे मारले. आज त्यांनी इतके वाईट मारले की त्यांनी ठरवले की त्याला मारतील आणि त्याच्या शवाला नदीत टाकू. तो वारंवार म्हणत होता की मी छोटी सावकारणीला अशा जीवनात जाऊ द्यायला तयार नाही. छोटी सावकारणीच्याकडे पैसे असतील म्हणून ती गाव आणि गावाचा विकास करत आहे, पण त्यांना त्यांच्या भविष्याची चिंता नाही. भविष्यात त्यांचं कोणीही असणार नाही. म्हणूनच मी त्यांना स्वीकारू इच्छितो, ज्यामुळे मी त्यांची मेहनत फळवू शकेल. जेव्हा माझ्या नोकराने सांगितले की गावकऱ्यांनी आज त्याला खूप मारले आहे आणि ते त्याला नदीच्या काठावर घेऊन जात आहेत, तेव्हा मी जलद नदीकडे गेले आणि तेथे जाऊन त्यांना त्याला फेकण्यापासून थांबवले आणि त्याला डॉक्टरकडे जाऊन उपचार करवले. सर्व लोक असे समजत होते की तो माझ्या मागे लागला आहे. काही दिवसांनी तो बरा झाल्यावर मी त्याला विचारले, तुम्ही फक्त मला का पसंत करतो? तुमच्या शहरात मुलींचा अभाव आहे का? तो म्हणाला, छोटी सावकारणी असे नाही. मला फक्त हेच पाहिजे आहे की तुमच्या गावातील हा मनगडत रिवाज संपावा जो अनेक वर्षापूर्वी झाला होता. माझ्या आत्याचे लग्न अनेक वर्षापूर्वी या गावात झाले होते. माझ्या मामाजींनी तिला सोडून दिले. त्यांना सासरी ठेवण्यासाठी त्यांच्या सासरच्या लोकांनी त्यांच्या लग्नाची रसम माझ्या मामाजींच्या तलवारीसह केली, जेणेकरून ती त्या तलवारीसह जीवन घालवेल. पण हळूहळू सासरचे सर्व लोक बदलले आणि आत्याला समर्थन करणारे कोणीही उरले नाही. मामाजीनंतर सर्वांनी तिला वाईट म्हटले. तिच्या संपूर्ण जीवनात तिने तलवारीसहच जीवन घालवले, पण मामाजी आले नाहीत. एक दिवस एकटी होऊन तिने त्या तलवारीला आपल्या पोटात घालून आणि या जगाला अलविदा केले. माझ्या आत्यासारख्या मुली या मनघडत रिवाजामुळे मराव्या नाही असे मला वाटते. मी तुमच्यावर प्रेम करतो, तुम्हाला स्वीकारू इच्छितो. तुम्हाला असे वाटत असेल की मला तुमच्या संपत्तीची काळजी आहे तर तुम्ही रिकाम्या हातानेच माझ्याकडे येऊ शकता. मी एक हुशार आर्किटेक्ट आहे आणि महिन्याला चांगली कमाई करतो. मी तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षाही चांगले जीवन देऊ शकतो. तो झाड तुमचा पती नाही हे तुम्ही तुमच्या मनातून का काढत नाही? मी सांगितले, पण माझ्या वडिलांनी त्या झाडासोबत माझे लग्न लावले आणि सांगितले की तू आमच्या घराची आणि गावाची सुरक्षा करशील. आमच्या मानावर कधीही डाग न लावता तुझे लग्न हवेलीच्या झाडासोबत होईल, म्हणजे तू इथून कुठेही जाऊ शकणार नाही. त्याने सांगितले की तुम्ही तुमच्या गादीला हाताळत राहा, पण तुमच्या मनातून हा विचार काढून टाका की ते झाड तुमचा पती आहे. मी तुमच्यासाठी माझा जीवही देऊ शकतो. मी इथे एकदा नाही तर शंभर वेळा येईल. मला तुमच्या गावकऱ्यांपासून काहीच भीती वाटत नाही. फक्त मी तुम्हाला हे समजावू इच्छितो की तुम्ही या मनघडत रिवाजाचा शिकार होऊ नका. अमितच्या बोलण्याने मी हॉस्पिटलतून उठून माझ्या खोलीत जाऊन विचार करू लागले की अमित खरंच बरोबर बोलत आहे. झाड एक मृत वस्तू आहे ज्यासोबत संपूर्ण आयुष्य घालवता येणार नाही. माझे मोठे भाऊ आणि वहिनी येण्या अगोदरच इतके बदलले आहेत, तर बाकी दोन भाऊही बदलतील. त्यांच्या मुलांचे लग्न होतील, कुटुंब वाढेल, पण माझे कुटुंब कुठे असेल? मी तर एकटीच राहीन. वडिलांनी माझे लग्न घरात केल्याचे फक्त म्हणून केले की मी त्यांची गादी आणि पूर्वजांच्या रिवाजांचे आणि कुटुंबाच्या निर्णयांचे सुजाणपणे पालन करू शकेल. लग्नानंतरही मी हेच करू शकते. हळूहळू माझ्या मनात विचार येऊ लागले की वडिलांनी माझे लग्न झाडासोबत करून मला या जबाबदारीत बांधले आहे, म्हणजे मी इथे थांबू शकते आणि कुठेही जाऊ शकत नाही. मी खूप चिंतेत होऊ लागले. माझ्या सर्वात लहान भाऊने पाहिले की मी खूप चिंतेत आहे आणि त्याने विचारले की छोटी सावकारणी, तुम्ही चिंतेत का आहात? मी त्याला सर्व गोष्टी सांगितल्या. त्याने सांगितले की तुम्ही पूर्णपणे योग्य विचार करत आहात. तो मुलगा खरोखरच प्रशंसेला पात्र आहे, कारण गावकऱ्यांनी त्याच्या जीवाला धोका घातला आहे. जर त्याने तुझ्यावर प्रेम केले नसते तर त्याने तुला मनातून लवकरच बाहेर काढून टाकले असते, पण तो तुला प्रेम करतो आणि तुम्हाला योग्य गोष्टी सांगत आहे. तुम्ही इथेच राहा आणि तुमच्या गादीला तसेच सांभाळा जसे वडील करत होते. तू गावाचा मोठा विकास केला आहे आणि शक्यतः आमच्या तीन भाऊपैकी कोणीतरी असे करू शकले नसते. गावातील अनेक लोकांच्या शुभेच्छा तुमच्याशी आहेत. एकटी राहू नका, कारण मनुष्याच्या तरुणपणानंतर वृद्धपण येते. तरुणपणात सर्वजण सोबत असतात, पण वृद्धपणात कोणीही सोबत नसते.
तो सर्वात कठीण काळ असतो, कारण तुम्हाला तेव्हा तुमच्या लोकांची आवश्यकता असते. तुम्ही स्वतःसाठी हा निर्णय घ्या की तुम्ही त्या मुलाशी लग्न करा. मी भैयाकडे विचारले, भैया तुम्ही काय म्हणत आहात? मी त्या मुलाशी लग्न कसं करू शकते? गावाची देखरेख कोण करेल? भैया म्हणाले, तुम्ही लग्नानंतरही गावाची देखरेख करू शकता. त्याला सांग की तू त्याच्या घरात जाणार नाही. त्याला तुमच्यासोबत इथेच राहावं लागेल. जर तो या अटीवर मान्यता देतो तर तुम्ही त्याच्याशी लग्न करू शकता. भैया म्हणाले. त्या गोष्टी माझ्या मनात घर करून गेल्या. भैया काय म्हणत आहेत हे मी समजून घेतले की वडिलांच्या निर्णयाचे पालन कायम राहील. मी इथेच राहील आणि अमितसोबत लग्न होईल. जेव्हा मी अमितला ह्याबाबत सांगितले तेव्हा तो लग्न करण्यासाठी तयार झाला. त्याने सांगितले की मी एक आदर्श व्यक्ती आहे. मी फक्त तुम्हाला मिळवू इच्छितो. मला तुमच्या संपत्तीची काहीच चिंता नाही. लग्नानंतरही मी त्याच कामात असणार आहे जे मी पूर्वी करत होतो. मला हे दाखवायचे नाही की मी तुमच्या संपत्तीसाठी तुमच्याशी लग्न केले आहे. त्याच्या या बोलण्याने माझ्या मनात त्याच्यासाठी अजून जागा बनवली, म्हणून मी त्याच्याशी लग्न केले. गावातील सर्व लोक माझ्या आणि अमितच्या लग्नात सहभागी झाले. भैयांनी मोठ्या धूमधामात लग्न करून दिले. माझ्या निर्णयामुळे माझ्या तीनही भैयांना आनंद झाला आणि त्यांनी आनंदाने मला सांगितले की तुम्ही गावाचा खूप विकास केला आहे, तू खूप मेहनत केली आहे, म्हणून तू सगळ्या संपत्तीची हकदार आहे. त्याने ठरवले की हवेली जी माझ्या नावावर आहे तिथे मी माझ्या पतीसह राहील. ते स्वतःच्या भागात जाऊन राहतील, जसे वडिलांनी त्यांच्या नावावर केले होते. तीनही भाऊ माझ्या घरातून गेले आणि मी हवेलीमध्ये अमितसोबत राहू लागले. अमितने माझ्या जीवनात कधीही काही कमी राहू दिले नाही. त्याच्या मेहनतीच्या कमाईने त्याने माझ्यासोबत खांद्याला खांदा मिळवून गावाचा विकास केला. मला आनंद होता की माझा जीवनसाथी एक उत्कृष्ट व्यक्ती आहे. अमितने माझी खूप मदत केली आणि आज सतरा वर्षांनी आमचे गाव शहराच्या तुलनेत कमी वाटत नाही. अमित आणि मी एकमेकांसोबत खूप आनंदी आहोत आणि आजही मी माझ्या वडिलांचे वचन पूर्ण करत आहे आणि गावातील सर्व मनधडक विवाद संपवले आहेत. माझे लग्न होण्यापूर्वी मी त्या झाडाला माझे पती मानत होते, पण अमितसोबत लग्न झाल्यावर मला समजले की जरी मी समजदार असले तरी मीही एक मूर्खपणाचा शिकार झाले होते. आज मी आनंदाने माझ्या पतीसह जीवन घालवत आहे आणि इतक्या वर्षांनी माझ्या गावाला इतके सुंदर आणि चांगले पाहून मला खूप आनंद होतो. आशा करते की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला आधी मिळेल.